मित्रांनो, गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. चैत्रशुद्ध प्रतिपदा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे सनातनी वर्ष तुम्हाला सुखी समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण हो ही माझी सदिच्छा. मित्रांनो, आज राज ठाकरे त्यांची नवनिर्माण सेना ही शिवतीर्थावरती एक घोषणा करेल. कोणती घोषणा करेल? तर युतीच्या गुढी उभारण्याची, युतीच्या गुढी उभारण्याची ती आज घोषणा करतील. आज यावरती आपण आज चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या आज गुढीपाडवा आहे, म्हणजे सनातनचं नवीन वर्ष, चैत्रशुद्ध प्रतिपदा. या नूतन वर्षी, या नवीन वर्षी आपणा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपलं आयुष्य, आपलं भावी आयुष्य सुखी समृद्धीचं भरभराटीचं जावं ही माझी परमेश्वराच्या चरणी सदिच्छा. मित्रांनो, सनातनी वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि या वर्षाच्या सुरुवातीलाच आता राजकारणामध्ये सुद्धा काही गोष्टीचा काय निर्णय घेतला जाईल, काही गोष्टींचा निर्णय घेतला जाईल. नवीन वर्षाची सुरुवात आपण प्रत्येक वेळी, प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे वर्षाच्या सुरुवातीला काही निर्णय घेण्याचा आपण प्रयत्न करतो, ठराव करतो. मित्रांनो, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे वर्तमान काळामध्ये आजच्या दिवशी राज ठाकरे एक निर्णय घेतील युतीमध्ये सामील होण्याचा, युतीमध्ये सामील होण्याचा आणि ते युतीची गुढी उभारतील. ते ज्यावेळी शिवतीर्थावरती आपलं भाषण करतील, आपल्या कार्यकर्त्यांना, जनतेला संबोधन करतील आणि शुभेच्छा देतील, त्यावेळी ते युतीलाही शुभेच्छा देतील. माझ्या मते दोन प्रकारे ते निर्णय घेऊ शकतात. त्यांच्याकडे दोन मार्ग आहेत, माझं मत आहे. एक मार्ग म्हणजे ते मैत्रीपूर्ण लढत करतील. एक जो मार्ग आहे तो म्हणजे मैत्रीपूर्ण लढत करणं.
युतीबरोबर. आणि दुसरा जो मार्ग आहे तो काही जागा ते स्वीकारतील. जी चर्चा त्यांची झाली असेल किंवा चर्चा होत असेल त्याप्रमाणे ते काही जागा स्वीकारतील. ह्या दोघातला एक मार्ग ते नक्की स्वीकारतील आणि युतीची गुढी ते उभारतील. मित्रांनो, सध्या जे वर्तमान काळातलं राजकारण तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल काय घडते आहे. तर देश विरोधी आणि देशासाठी देशभक्ती, देशविरोध आणि देशभक्ती अशा दोन तुम्हाला गोष्टी दिसतील. देशाचं समर्थन आणि देशाचा विरोध. आता दोन गट आहेत पडलेले, दोन गट आहेत पडलेले. आता नुकतंच काँग्रेसने एक आपला न्यायपत्र सादर केलं, म्हणजे घोषणापत्र सादर केलं, त्याला त्यांनी न्यायपत्र म्हणून नाव दिलं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा मी उल्लेख केला आहे. ते कोणाला न्याय द्यायला चालले आहेत? जे परकीय शक्ती आहेत, जे परकीय शक्ती आहेत, म्हणजे त्याच्यात अमेरिका आली, जर्मनी आली, कॅनडा आला, पाकिस्तान आला, चीन आला, असे जे भारताच्या विरोधात जे कटकारस्थान करत असतात, पाश्चिमात्य देश हे सगळे भारताच्या विरोधात काहीतरी कटकारस्थान करत असतात. अशा देशांना, अशा परकीयांना, अशा विदेशीयांना काय देत आहेत ते न्याय द्यायला चालले. कोणता न्याय? तर नरेंद्र मोदी निवडून येऊ नये, कारण नरेंद्र मोदी निवडून आलेत तर ह्यांचा ग्राफ खाली होणार आहे. हे जे विदेशी आहेत, हे जे दुसरे राष्ट्र आहेत, परराष्ट्र आहेत, यांचा ग्राफ नक्कीच कमी होणार आहे. विविध क्षेत्रामध्ये यांचा ग्राफ नक्कीच कमी होणार आहे. आणि तो टाळण्यासाठी, आपला दबदबा टाळण्यासाठी ते आता काँग्रेसला किंवा त्या इंडिया आघाडीला समर्थन करत आहेत. डायरेक्ट इनडायरेक्टली इंडिया आघाडीला समर्थन करत आहेत. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे त्यांनी नुकतंच केजरीवाल यांना समर्थन देण्याच्या उद्देशाने, केजरीवाल यांना समर्थन देण्याच्या उद्देशाने अमेरिका आणि जर्मनीने काय केलं, भाष्य केलं आहे आणि तुम्ही ते ऐकलंच आहे. अमेरिकेने तर दोन वेळा भाष्य केलं आहे, दोन वेळा वक्तव्य केलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या गोष्टी जे घडतात ना याच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण फक्त काय करतो, आपल्या घरापुरताच विचार करतो, आपल्या घरापुरताच. पण आपल्या शेजारी काय चाललं आहे, आपल्या शेजारी काय चाललं आहे, आपल्या समाजात काय चाललं आहे, आपल्या राज्यात शहरात काय चाललं आहे, आपल्या राज्यात काय चाललं आहे, आपल्या देशात काय चाललं आहे, ह्याचा विचार करत नाही.
मला महागाईचा त्रास होतोय, मला बेरोजगारीचा त्रास होतोय, पण हा महागाईचा आणि बेरोजगारीचा त्रास हा पुऱ्या जगाला होतोय याची जाणीव असतानासुद्धा आपण बोंबाबोंब करतो. याची जाणीव असताना हा जगाचा त्रास आहे. ज्यावेळी कोरोना येऊन गेला, ही वैश्विक जो आजार येऊन गेला, हा रोग येऊन गेला, हा विषाणू येऊन गेला, त्याच्यानंतर पुऱ्या जगाची अर्थव्यवस्था ढासळलेली आहे, स्थिती ढासळलेली आहे. आणि जगामध्ये आता पूर्ण जगामध्ये या पृथ्वी तलावरती जेवढे देश आहेत त्या देशामध्ये बेरोजगारी आणि महागाईचा आगडोंब उसळलेलाच आहे, पण तेवढ्या प्रमाणात भारतात नाही आहे मित्रांनो. याची जाणीव आपल्याला असूनसुद्धा आपण जर बोंबलत असू, आपण विद्यमान सरकारच्या विरोधात बोलत असू, तर आपल्यासारखा देशविघातक, देशविरोधी कोणी नसणार. मित्रांनो, हे मान्य आहे, हे मी आजही मान्य करतोय, आता या क्षणाला मान्य करतोय की बेरोजगारी वाढली आहे आणि महागाई वाढली आहे, पण ह्याला कारण भारत सरकार नाही आहे, ह्याला कारण फक्त भारत सरकार नाही आहे, ह्याला कारण आपण सुद्धा आहोत. जागतिक लेवलला, जागतिक स्तरावरती जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीसुद्धा कारणीभूत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता दोन गट पडले आहेत, एक देश विरोधी आणि एक देशाला समर्थन करणारा, एक राष्ट्रभक्त आणि एक राष्ट्रविरोधी. आता त्याचा मी उल्लेख केलाच आहे मित्रांनो, आणि मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा मी उल्लेख केलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा. <coughs> मला काय म्हणायचं आहे, मला काय सांगायचं आहे, ते फक्त काँग्रेसचं घोषणापत्र नाही आहे, तर त्या इंडिया आघाडीचं घोषणापत्र आहे. त्या इंडिया आघाडीचे मनसुबे आहेत, ते पुढे जाऊन काय करणार आहेत, त्यांचा रोडमॅप काय आहे, त्यांच्या दिशा काय आहेत, त्यांच्या दशा काय आहेत, हे त्यांनी ह्या काँग्रेसच्या घोषणापत्रातून काय केलं आहे, जाहीर केलं आहे. आणि इतर वेळा ते घोषणा देतच आहेत, इतर वेळासुद्धा ते घोषणा देत आहेत. उद्धव ठाकरे घोषणा देत आहेत, माझा बाप चोरला, माझं संघटना चोरली, माझं अमुक चोरलं, माझं तमुक चोरलं, आणि संविधान खतरे में है, लोकतंत्र खतरे में है.
मित्रांनो, लक्षात आलं का? ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडते. आता जी 2024ची जी निवडणूक आहे ते एकतर देश विरोधी आहे आणि एकतर देशाला समर्थन करण्यासाठी आहे, देशाची अखंडता संप्रभुता टिकवण्यासाठी आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझं प्रेम आहे, माझ्या देशातील <clears throat> प्रत्येक व्यक्तीचा मी सन्मान करतो. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी आहेत ना, जो भारताचा जो प्रतिज्ञापत्र आहे, जे भारताची प्रतिज्ञा प्रार्थना आहे, ती प्रार्थना लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या प्रार्थनेला विरोध करणारे सुद्धा आहेत आणि प्रार्थनाला समर्थन करणारे सुद्धा आहेत. आणि हे सर्व बघितल्यानंतर, हे सर्व लक्षात आल्यानंतर राज ठाकरे नक्कीच युतीमध्ये सामील होतील. हे सगळे बघितल्यानंतर हे काय राजकारणी बघतायत राज ठाकरे, कारण राज ठाकरेंनी आजपर्यंत देश राष्ट्रासाठीच काम केलं आहे, राष्ट्राचंच समर्थन केलं आहे. त्यामुळे राज ठाकरे नक्कीच युतीचा विचार करतील. मित्रांनो, लक्षात आलं का? नवीन वर्षाची तुम्ही संकल्पना करा, तुम्हाला देशविरोधी ज्या शक्त्या आहेत, जी ताकद आहे, त्या ताकदींना, त्या शक्तींना तुम्हाला समर्थन करायचं आहे की ह्या देशाचं समर्थन करणाऱ्या राष्ट्रभक्ती ज्या शक्ती आहेत त्यांना समर्थन करायचं. तुम्हीच ठरवा, तुम्हीच ठरवा. मित्रांनो, एकतर लोकशाहीच्या मार्गाने चालणारा गट आहे आणि एक परिवारवादी आहे. परिवाराच्या हितासाठी, स्वहितासाठी, स्वतःच्या मतलबासाठी झगडणारा, लढणारा एक गट आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? राज ठाकरे काय घोषणा करतील ते. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.